नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंदप्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग सोळा. भगवान बुद्धांना पिंड मिळाले नाही. भंते नागसेन, आपण लोक नेहमी सांगत असता की भगवान बुद्धांना चिवर, पिंडपात, शयन आसन आणि ग्लान प्रत्यय म्हणजे औषधे इत्यादी परिष्कारांचा सदैव लाभ होत असे. तसेच असेही ऐकण्यात येते की भगवान बुद्ध पंचशाल नामक एका ब्राह्मणाच्या गावी गेले असता त्यांना काहीच न मिळाल्यामुळे रिकामे पात्र घेऊन जसेच्या तसेच खाली हाताने परत यावे लागले. भंते नागसेन, मला वाटते भगवान बुद्धांना सतत चारही परिष्कारांचा लाभ होत असे आणि त्यांना कधीही कोणत्या गोष्टीची कमी पडत नसे. हे जर खरे मानले तर पंचशाल नामक एका ब्राह्मणाच्या गावी पिंडपात करावयास गेले असता त्यांना काहीच न मिळाल्यामुळे रिकामे भिक्षापात्र घेऊन जसेच्या तसेच खाली हाताने परतावे लागले. हे विधान खोटे ठरते आणि जर पंचशाल गावातून त्यांना का खाली हाताने परतावे लागले हे जर खरे मानले तर त्यांना सदैव सर्व परिष्कारांचा लाभ होत असे हे विधान चुकीचे ठरते. हे सुद्धा एक बुद्धिभ्रंश करणारे कोडेच आहे. भंते, आपण याची उकल करून सांगावी जेणेकरून धर्मविरोधकांना याचे सरस उत्तर देता येईल. महाराज, भगवान बुद्धांना सदैव कोणत्याही परिष्काराचा तुटवडा पडत नसे आणि पंचशाल नामक ब्राह्मण गावातून भिक्षा न मिळाल्यामुळे रिकामे भिक्षापात्र घेऊन परतावे लागले. या दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत, परंतु हे कारस्थान दुष्ट, कुटील व सत्यकृत्याचा नाश करणाऱ्या माराचे होते. भंते, असे कसे म्हणता येईल? अगिन अगणित कल्पापासून भगवान बुद्धांचे उत्तमोत्तम राशी रचल्या आहेत आणि नुकताच अस्तित्वात आलेल्या पापी माराने त्याच्या इतक्या पुण्यबळावर एवढा कसा प्रभाव टाकला? एवढे तथागतांचे पुण्य असे लोप पावले?
भंते नागसेन, यावरून दोन प्रकारचे आक्षेप घेता येतात. ते म्हणजे पुण्यापेक्षा पाप हे अधिक शक्तिशाली आहे आणि तथागतांच्या पुण्यशक्तीच्या माराची पापशक्तीच अधिक बलशाली आहे. झाडाच्या मुळाचा विस्तारापेक्षा झाडाचा वरील विस्तार कसा जड झाला? सद्गुणापेक्षा पातक कसे समा सामर्थ्यशाली ठरले? महाराज, या आपल्या युक्तीवरून दोन्ही विधाने सिद्ध होऊ शकत नाही. तथापि तुम्हाला याची कारणमीमांसा सांगितलीच पाहिजे. राजाला दिलेली भेट. महाराज, एखाद्या माणसाने राजास भेट देण्याकरिता उत्तमोत्तम मिठाईचे पदार्थ व शहदाचे पोळे घेऊन राजद्वारावर पोहोचला. परंतु राजद्वाराच्या द्वारपालाने त्यास अडवून सांगितले की, भल्या माणसा, राजास भेटण्याची ही वेळ नाही, तेव्हा शक्य तितक्या लवकर ह्या वस्तू घेऊन परत जा. यावेळी राजाने जर का तुला येथे पाहिले तर तुला शिक्षा केल्या वाचून ते राहणार नाहीत. द्वारपालाचे असे वचन ऐकून तो बराच घाबरला आणि आपल्या सोबत आणलेल्या सर्व वस्तू सांभाळून तात्काळ निघून गेला. यामुळे त्या दिवशी राजाला भेट राजाला भेट मिळाली नाही. म्हणून का राजास त्या द्वारपालापेक्षा कमजोर समजला जाईल की राजास आता कधीच भेट मिळणार नाही? नाही भंते, असे तर नाही, परंतु आपल्या रुक्ष स्वभावामुळे द्वारपालाने त्या मनुष्यास परत पाठविले. तरी पण अन्य प्रसंगी त्याहीपेक्षा शेकडो हजारो पट अधिक चांगल्या व किमती वस्तू त्यास मिळाल्या असतील व पुढेही मिळत राहतील. महाराज, याचप्रमाणे माराने आपल्या दुष्ट वर्तनामुळे पंचशाल गावातील ब्राह्मणांना तथागतास दान देताना अडविले. परंतु दुसऱ्या शेकडो व हजारो देवता दिव्य ओजयुक्त मधुर व अमृतमय अन्न घेऊन तथागतास दान देण्याकरिता हात जोडून विनंती करू लागले. भंते नागसेन, तथागतांना चारही प्रत्ययांचे दान सुलभ असलेही, तसेच त्या पुरुषोत्तम तथागतास देवता व मनुष्याकडून सदैव त्यांच्या आवश्यक वस्तू अत्यंत भक्तिभावपूर्वक दिल्या जात असले असतीलही, परंतु तेवढ्यापुरती तर पंचशाल ब्राह्मण गृहस्थाकडून दान न मिळू देण्याची आपली इच्छा त्या माराने पूर्ण करून घेतली. भंते, एवढ्याने माझी शंका दूर होऊ शकली नाही. माझ्या पुढील कोडे तसेच आहे. शंकेचे अजून समाधान झाले नाही. भं भंते, मारासारखा मत्सरी, दुष्ट, नीच, हलकट, क्षुल्लक, पापी आणि दुर्गुणी जीव पण भगवान बुद्धांसारख्या अजिंक्य पुण्यस्वरूप, अद्वितीय आणि महान पुरुष पुरुषोत्तमाच्या मार्गात अडथळा कसा काय आणू शकला, हेच मला अजून समजले नाही. दानात बाधक होण्याची चार कारणे. महाराज, चार गोष्टी दानात अडथळा, बाधा पोहोचवितात. जसे एक, न पाहिलेले, दोन, उद्देशांनी केलेले, तीन, तयार केलेले आणि चार, उपभोगासाठी तत्पर असलेले. कोणत्या व्यक्तीला पाहिल्या वाचून देण्याकरिता तयार केलेले पाहून दुसरा कोणी व्यक्ती देणाऱ्यास भडकवितो की अरे, याला दान देण्यात काय उपयोग, कोणत्या दुसऱ्या व्यक्तीस दिलेले बरे. एवढ्यावरून रोखलेल्या दानास न पाहिलेल्यांचा अंतराय असे म्हणतात. कोणी एखाद्याने कोणत्या खास व्यक्तीला दान देण्याचे ठरविले, परंतु कोणी दुसऱ्याच व्यक्तीने त्यात बाधा टाकली असता न दिलेल्या दानास उद्देश अंतराय असे म्हणतात. तीन, कोणी व्यक्ती दान घेऊन कोणाची वाट पाहत बसला आहे, परंतु तेवढ्यातच कोणत्या तरी कारणाने ते देण्यात आले नसेल तर त्यास तयार केलेल्यांचा अंतराय असे म्हणतात. दान मिळताच त्याच्या जागी उप उपयोगासाठी तो सिद्ध झाला आहे, परंतु एवढ्यात कोणत्या तरी कारणाने तो त्याचा उपयोग करू शकत नाही, त्यास उपभोगासाठी तयार असलेल्याच अंतराय असे म्हणतात. महाराज, हे चार अंतराय आहेत. पंचशाल गावातील ब्राह्मण गृहपतीपैकी माराने कोणालाही भगवान बुद्धाला दान देऊ दिले नाही. हा पहिल्या प्रकारचा न पाहिलेल्यांचा अंतराय होता. त्या दिवशी जे कोणी त्या गावात गेले त्यापैकी कोणालाही काहीच मिळाले नाही. महाराज, देवता, मार, ब्राह्मण, श्रमण, ब्राह्मण, ब्रह्मा तसेच समस्त जीवमात्रासह या जगात असा कोणीही नाही की जे दान भगवान बुद्धांना देण्याच्या उद्देशाने तयार करून ठेवलेले आहे किंवा त्यांच्या उपभोगासाठी सिद्ध झालेल्या प्रसंगी कोणी अंतराय आणू शकतील. जर कोणी मत्सराने अंतराय आणण्याचा प्रयत्न करील तर त्याच्या डोक्याचे शेकडो हजारो तुकडे होऊन पडतील. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.